नमस्कार मैत्रिणींनो, तुमचा माझा आवडता सण मकर संक्रांती हा अगदी 2 ते 3 दिवसावर येऊन ठेपला आहे. भारतीय संस्कृती परंपरांमध्ये सण, उत्सव, व्रत वैकल्ये यांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. इंग्रजी नववर्ष सुरू झाले की पहिला मोठा सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती. संक्रांतीचा हा उत्सव निसर्गाचा उत्सव मानला जातो. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो. तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायण असे म्हटले जाते. या उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या आगळेवेगळे असे महत्त्व आहे. आपापसातील भांडणे, हेवेदावे, नात्यात निर्माण होणारी कटुता तिळगुळाच्या गोडीने नाहीशी करण्याची संधी मकर संक्रांतीचा सण आपणास देत असतो. तसेच यावेळी घेतल्या जाणाऱ्या आहारामागेही शास्त्रीय आधार असल्याचे पाहायला मिळते. मकर संक्रांतीला विशेष करून सुगड पूजन केले जाते. सुगड पूजन कशी करावी, योग्य विधी कोणता, पूजेसाठी काय साहित्य लागणार आहे आणि नवरीचा वौसा म्हणजे काय, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. सुगड म्हणजे काय? मकर संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते हे सर्वश्रुत आहे. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. पण त्यांना सुगड का म्हणतात? वास्तविक पाहता सुगड हा शब्द अपभ्रंश होऊन आला आहे. सुघट या शब्दाचा तो अपभ्रंश आहे. सुघट म्हणजे सुघटित असा घड. या घडात शेतात बहरलेले नवे धान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान सुगड देवघरात मांडून त्याची पूजा केली जाते. धनधान्याचे प्रतीक म्हणून त्यात विविध साहित्य भरले जाते. आता पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे हे मी तुम्हाला सांगते. मकर संक्रांतीला सुगड पूजेसाठी कुठलंही साहित्य राहू नये म्हणून एक लिस्ट तयार करा. मोठे काळे सुगड, त्याहून छोटे लाल किंवा तांबड्या रंगाचे सुगड, हे 5 सुगड, हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळदी कुंकू, गव्हाच्या ओंब्या आणि फुलं मार्केटमधून घेऊन यायचे आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. आता मकर संक्रांतीला सुगड पूजा कशी करायची? आता ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे पाट किंवा चौरंग ठेवावा. त्याभोवती सुंदर अशी रांगोळी काढावी. चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र परिधान करून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवा.
आता 5 सुगडाला 5 ठिकाणी उभं हळदी कुंकू लावा. आता हे सुगड तांदूळ किंवा गहूवर स्थापन करा. त्यानंतर सुगडामध्ये एक एक करून हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळदी कुंकू, गव्हाच्या ओंब्या घाला. काळ्या रंगाचं मोठं सुगड खाली ठेवून त्यावर लाल रंगाचं सुगड ठेवा. सुगडावर अक्षदा, फूल, हळदी कुंकू वाहून मनोभावे पूजा करा. आता धूप दीप अर्पण करा. सुगडाला तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य दाखवावा. आता काही ठिकाणी हे सुगड महिलांना वाण म्हणून दिले जाते. आता नवरीचा वौसा म्हणजे काय? नवीन नवरीसाठी मकर संक्रांतीचा सण हा अतिशय खास असतो. महाराष्ट्रात मकर संक्रांत नवीन नवरीची वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात येते. नवीन नवरीला काळी साडी घेतली जाते. त्याशिवाय हळदी कुंकाच्या दिवशी तिला हलव्याचे दागिने घातले जातात. या परंपरेनुसार 5 वर्ष महिला वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू म्हणजे कुंकवाचा डब्बा, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणी वाण म्हणून देतात. हा सण नवीन जोडप्यांसाठी, विशेषतः नवीन सुनेसाठी नवीन घरात आनंद आणि समृद्धी आणतो. या दिवशी नववधू हळदी कुंकू करून आणि वौसा देऊन आपले वैवाहिक जीवन सुखी राहावे अशी प्रार्थना करते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ही सुगड पूजा कधी करायची आहे, रात्री करायची आहे की सकाळी? तर ही पूजा आपल्याला सकाळीच करायची असते आणि ही दिवसभर तशीच ठेवायची असते आणि तसेच रात्रभर देखील ही पूजा आपल्याला ठेवायची आहे. सकाळी ही पूजा मांडल्यानंतर आपल्याला ती पूजा झाकून ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती पूजा आपल्याला काढायची आहे. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की ती पूजा काढल्यानंतर त्या सुगडाचं काय करायचं, म्हणजे त्या खणाचं काय करायचं. तर लक्षात घ्या की तुम्हाला या 5 खणापैकी एक खण हा तुमच्या कुळदेवीला वाण द्यायचा आहे आणि दुसरा खण हा तुळशीला वाण द्यायचा आहे. एक वाण आपल्या देवघरासमोर ठेवा आणि एक वाण तुळशीला द्या. आता बाकीचे जे 3 वाण आहेत ते तुम्ही तुमच्या शेजारी पाजारी कोणी सवाष्णी असेल तर त्यांना ते देऊ शकता. घरात सुवासिनी स्त्रिया असतील तर तुम्ही त्यांनाही देऊ शकता. आता देवाला जे वाण दिलं आहे तर देवाला वाण दिल्यावर आता देव काय ते खाणार नाही, मग तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि बोळक्याचा वापर तुम्ही पाणी भरून ठेवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. धन्यवाद.